मग उचल. सांगतो उचल तरी, काय करतोय?
काढलाय पूर्ण मी.
काय काढलाय?
काय काय नाही,
नको.
मोठे मोठे भेटले बा, मोठी साईज आहे.
पकड ना दोन्ही हाताने.
हा मोठे मस्त मोठ्या साईज आहेत. तर आता भेटायला तर सुरू झाला. तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो खूप महिन्यानंतर आपण व्लॉग बनवत आहेत, व्हिडिओ बनवत आहेत, कारण की खूप मोठा गॅप झालेला आहे. आणि चला आजचा व्लॉग आहे हा मावराच पकडायला गेलेले आहेत ऑलरेडी भाव लोक, भाव आणि चिंबोऱ्यांना पण गेलेत ना फग घेऊन. तर आम्ही लेट झालो ॲक्च्युली, आम्ही क्रिकेट खेळूनच असं चाललो आहे. आता बघूया, सवय तर तुटलेली आहे, आता बघूया काय काय भेटतंय. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता काय टेन्शन नाही, आपल्याकडे गोप्रो कॅमेरा आहे, तर पावसाचं पाण्याचं काय टेन्शन नाही. तर बघू शकता इकडचा पूर्ण रस्ता असा प्रकारे आहे, पूर्ण पाय जातो आतमध्ये, पाय जातोय. तर चला खूप जण आलेले आहेत ॲक्च्युली, गावातले खूप जण आलेले आहेत. आज रविवार असल्यामुळे खूप जण मावरा चिंबोरी क्रॅब पकडायला वगैरे खूप जण आलेले आहेत. तर बघूया काय काय भेटतंय, व्हिडिओमध्ये बनून राहा. तर आता कुठे गेले माहिती नाही, तर आवाज देतोय दे जोरात,
नयन दादा, ए नयन दादा,
म्हणजे कोणतरी वेगळाच आवाज काढतोय, वेगळाच आवाज काढतोय. यो ए माहीर
यो हाय दिलू आहे.
नीलू आहे, तर नीलू आहे. चल चला आपण आता इकडे चप्पल ठेवूया, आधी चप्पल ठेवूया.
चला डोंगराच्या पाठी.
तर मागे जाऊया ना, आता मागे जाऊया शॉर्टकट. आता हा रस्ता बघा तुम्ही पूर्ण,
ए नयन दादा,
हा तिकडेच आहे नीलू आहे. तर आता पूर्ण आम्ही आहे ना, हा पूर्ण जंगल आहे त्या टाईपमध्ये जाणार आहे, जंगलातून जाणार आहे. दोन पाण्याच्या बॉटलसुद्धा घेतलेल्या आहेत. पाऊस थांबलेला आहे, सकाळी पाऊस होता पण आता थांबलेला आहे. बघा कसा इकडचा नजारा आहे. खूप टाइम नंतर मी पण आलेलो आहे. काय रे आपले व्हिडिओ खूप जण मिस करत होते ना, खूप जण बोलत होते आता व्हिडिओ का नाही बनवत, पण कारण की खूप थोडं बिझी झालेलो जॉबमध्ये सुद्धा, आणि आणखी काय काय पर्सनल गोष्टीसुद्धा झाल्या.
तर चला, पाणी भरायला सुरू झालेलं आहे. तर आज वेडी घेऊन आलेले. वेडी काय आहे वेडी ते तुम्हाला पुढे समजेलच. तेव्हा इकडे मांडलेले ऑलरेडी. चला,
हो काय काका?
फक टाकलेला आहे. बघ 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 ना, तर मी बघतो थांब.
थोडा आता तर
इथे एक फक टाकलेला आहे, तर असंच उचललेलं आहे. बघूया चल. ओ बघा, वेडी उचललेली आहे.
पाहिजे का थंड पाणी?
भेटतात काय काय? हा आता भाव आणि दोघं नयन आहे. काय भेटलं? काय भेटलं? पाणी आत्ताच भरायला सुरू झालंय. काय होता वेडी ना, वेडी मांडलेली आहे, म्हणजे जर भरतीवरती मावरा आला तर उचलू शकतो. मामा काय आहे का नाही?
आहे नाही, आता चालत.
हा आत्ता चाललेत. चल बघूया काय भेटतंय. तर उचललेलं आता
कमी छोट्या बोयात
छोटे छोटे बोय आलेत.
मी ते फक घ्यायचं ना, असं करून घेतो.
फक घेऊन ये जा.
त्यांच्या सगळ्यात आपण कसं जाऊ?
हा मग हो, अशा फक अशी करून घेतो.
हाय, बारीक आहे, बारीक,
असं पकड, असं पकड.
खूप बारीक आहे. दाखव दाखव केवढे मोठे.
बोटके पण घेऊ.
मच्छर मेरे पीछे लगे सब.
हे पलटी कर. काय ना, छोटा छोटा आहे. तर आता सध्या तर छोटे छोटे भेटतात.
तो काय नाही.
आता पाणी फास्ट भरायला सुरू झालेलं आहे.
मी त्याला दे टी शर्ट.
जेव्हा पूर्ण फास्ट चालू होईल ना तेव्हा भेटायला चांगलं चालू होईल.
नाही जमत घाल घाल लवकर.
आणि ॲक्च्युली इकडे आलो आता, मच्छर तर खूप आहे. मच्छर आता चेंज झालेला आहे इकडे, नयन चेंज झालेलं आहे.
ह्याच्यात घाल, तुझी वाट लावेल तू.
हे पाणी नको पिऊ, पाणी कशाला पितोय?
मामा काय मच्छराने फोडला मला तिकडे, तेव्हा पळाला, त्या पडला.
हा मच्छर होते खूप ना. दाखव ओरीमध्ये किती भेटले बघूया काय काय भेटलंय.
नाही नाही, दुसऱ्यांदा उचलली.
दुसऱ्यांदा ना,
नाही बेटा,
हे तर नावेड आहे,
बोया आहेत ना आपल्या पुरती आहेत खायच्या पुरती.
गेली नावेडा गेली.
दाखव आण नाही घेऊन ये. आता भेटले, दाखव काय.
उलटीच धावत आली.
हां बोय आहे, बोय अशी दाखव.
बोय आहे.
बोय आहे, बोय टाक.
मिलेगा अभी मिलेगा.
आता भेटायला सुरू झालेलं आहे.
एक भेटला.
भेटला.
चालू झालं.
अरे बघ बघ, ए मोठी.
हे बघ, हे बापरे. तुम्ही मागे वा.
हा आम्ही मागे मागे. उसाल उसाल आले असेल.
नाही, खाली बसा तुम्ही,
खाली बस, खाली उचल ना.
खाली बस. तिच्या रिवर्स थोडी येते, रिवर्स.
हा
परत गेली ती.
परत गेली. एवढी मोठी बॉय ती, एवढी.
मग उचल,
आयुष्य काढलाय पूर्ण मी.
सांगतो उचल तरी काय करतोय, काय काढलाय
काय काय नाही, मोठावाला पळाला यार,
एवढं बोलतोय तरी ऐकत नाही.
मोठावाला पळाला ना,
शिवानंद
तुला यायला कोण सांगतो, मी येतो ना तिच्याकडे.
आलाच नाही मी तिकडे, उभाच होता.
मोठावाला पळाला.
शिंगाली ना.
एवढा मोठा होता, एवढा
जा आता मागे,
यो
असं कर ना, मी काय केलं?
मोठा पळाला. मामाची गलती आहे मामा, तुझी गलती आहे मामा.
असा पकड ना असा.
जा मागे लवकर.
चला भेटायला सुरू झालंय आता फटाफट. मोठावाला गेला यार.
भेटी बघ खालची,
आंबा पकड ना, केवढा मोठं मोठं गेलंय बघ, किती आलंय. घे बोय मावरा, घे घे पुढे घे, पुढे घे.
घे ते उचल. काय करतो खड्ड्यात का उतरतोय तू?
उतरायला होते एकदा खेचते तर.
मामा तू जाग्यावर थांब ना. मोठे मोठे बोय, मोठे मोठे बोय गेले यार.
एवढे ताकद नाही, जा लवकर.
नंदाला राहणार नंदा.
नयन उचल ना फटाफट.
इथंच चांगली बोय होती.
हे तर घे,
मामाला तर एवढा जोर नाही, तो माझ्या संगतीत येते.
पकडा.
हे काय एवढं चांगलं चांगलं.
हे काढ लवकर फटाफट.
घे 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 लवकर. हे बघ. उचल घे. पाण्यात नाही असं.
नयन दोन हात टाक ना फटाफट.
दोन हात परत गेली.
मावरा काढा दे ना. जा
हे मध्ये उभा राहा,
मावरा काढ जयू, जयू काढ.
जा लवकर जा.
मध्ये.
जा लवकर वरती
मोठ्या मोठ्या आहेत ना ते उड्या मारतात आहेत. मोठा मावरा आहे तो उड्या मारतात आहे.
वरती हे कर, जमा कर एकदा एकदम.
हे घे जयू, हे घे.
तेव्हा तेव्हा तिकडे कर. तेव्हा तिथे पण आहे,
थांब ना, या पहिला देतो.
हां हे घे, हे घे टाक.
ए या बाई, या खाच्यात बघ.
हां
अरे जाल वरती उचलून काढ फटाफट.
हां घे टाक.
तेव्हा तिकडे पण आहे.
हे बघ इथे एवढा याच्यात बघ, ते नाले बघ. काढ लवकर, चल फटाफट.
कुठे कुठे इथे नाही, छोटा छोटा इथे.
नयन जा लवकर. काय बघ इथे होती बघ ना.
मोठी तिथे.
हां चल.
चल ये मागे.
मोठा आहे ना, मोठा मावरा आहे तो लगेच उडी मारतोय.
टी शर्ट घे तुझी.
बरोबर समजला पाहिजे कधी मावरा येतोय आणि तर उचलायला टायमिंग नाही होत आहे, टायमिंग थोडा चुकतोय.
हो असं ती बघ तिथे बघ.
बारका आहे सर्व. देवी पकड,
ये ये फटाफट,
देवी पकड. ही थोडी चांगली साईजची आली आहे.
ये पुढे ये ना फटाफट.
जई ये ना बडा, हे बघ पकड, हे बघ इथं.
ये अग्रे शंभर चावले.
ये ये असं कर, असं पलटी कर. हा पलटी कर.
अरे काय भेटला काय? काय आहे दाखव, पिशवी दाखव, दाखव मला.
काय नाही काय नाही, ओरी आहे ओरी आहे
सांग भेट नाही नाही भेटलाय सांग, दाखव.
मामा
चिंबोरा कुठे आहे दाखव.
वर आहे.
ये ये
तू सांग एक भेटलाय.
ए किती तुला?
हो दाखव ना, घेऊन पलायचं आहे मी.
अरे
एक दाखव कुठे आहे. दोन दोन आणल्या दोऱ्या,
एकच आहे ती जाम होते.
एकच आहे मोठी. अच्छा म्हणजे जास्त पकडून नाही आता असं.
वा
दाखव, बारका आहे, बारका भेटला. काही दिलाय आता झालं हे तर, हे पण आताच आहे दिलाय.
मावरात नाही पहिला चालू पाहिजे.
अजून पण मस्त भेटलेला आहे, दोन मोठ्या भेटल्यात दादू, दोन मोठ्या भेटलेल्या आहेत.
पहिला थोडा.
होय दोन भेटलेल्या आहेत, दोन मोठ्या.
ये ए अन्नाड्या खाली काय करतोय?
चिंबोरा आलाय, चिंबोरा. ए तिकडना ठेव ना, तिकडना ठेव. हे बघ चिंबोरा आलाय, दोन चिंबोरी आहेत.
ये ना ग.
येऊन दे. एक छोटा पण आहे, तीन आहेत.
द्या आता.
येऊन दे. हा टाक टाक,
पकड रे फटाफट.
दे ना पटकन.
बाबू तू चिंबूड तू तोड दा,
एक काम करा ना, काय टाकायला
चिंबोरा पकड. हे दोघं मास्टर आहे. चिंबोरा पकड, तुला ये ना पकडा, पकड.
पकड रे बाबू. हो तर खरबा पण आहे बघ.
तो मोठाला कर, बघ कसा पकड
ए तो एक शिंगीवाला पकड लगेच.
हात थांबा.
ना.
यो तर अन्नाडी तर अन्नाडीच आहे.
बघ बघ, हा टाक.
अरे धर बा, पलल तो ये.
पळाल काय पकड. ही ती लिपटला दादा, लिपटला.
पडला.
पकड पकड पकड.
धर माशी
ए तू पकड रे, तू पकड.
डायरेक्ट त्याच्या ओरीतच टाक,
याला देस पकडायला.
धर, होय धर. ये
टाक.
चावला असता माहित आता.
नाही ये बघ कसा पकडायचा.
त्याच्या डायरेक्ट ओरीतच टाक
बाबू होतो धर. याला दाब, नाही ते या पकड, धर असं पकड,
तो घाबरत आहे पहिला.
असं टाईट पकड.
काय रे तुमच्याशी एक चिंबोरा नाही पकडाय होत आहे.
लवकर रे.
तोड त्याचा तोड. हा टाक. दोन चिंबोरे भेटले.
ते बा
चल
वडाचे नाही आलं तर
चल बारका नको.
बारका चिंबोर आहे ना.
चल आता भेटायला चालू झालाय, आता भेटतंय बऱ्यापैकी.
खै जाल खै चाल बघ.
पाणी चालू झालं ना, भरती भरती चालू
मला नाही जावत आहे.
तुम्ही टी शर्ट तरी घातलं,
झाला तर भेटायला चालू
ए बाबा
चप्पल नाही घातलं.
झाला.
साईड कर.
अग अग खाली खूप
हा थांबा, वरती जाऊ दे मला.
नाही ते काढ.
दगड आहेत बाबा बाबा.
ए जयू काढ लवकर.
मस्त मोठ्या साईज आहेत. तर आता भेटायला तर सुरू झाला आणि पण कॅमेऱ्याची बॅटरी खूप लो आहे, आता बंद होईल. तर बघू शकता अशाच प्रकारे भेटत चाललेले आहेत. दाखव जो याच्यामध्ये बघा, चिंबोरी पण भेटले आहेत आणि बोई भेटले आहेत. तर मस्त आहेत. जयो फ्रायसाठी बरं आहेत ना, बघू शकता. तर चला जाऊ दे आता. तर चला मित्रांनो, आता लास्टला दाखवेन तुम्हाला किती भेटतंय, कारण की आता पूर्ण बॅटरी डाऊन होते कॅमेऱ्याची. आणि अजून पकडलेलं आहे, पाणी भरतोय चांगल्या प्रकारे. आता ओरीमध्ये ठेवलेलं आहे सर्व, ओरीमध्ये चांगलं भेटलं आहे. चला तर आता आम्ही वेडी तर काढले, कारण की जास्त पाणी भरलं आहे. तर हे बघा इकडे सर्व वरती पाणी आलं आहे ना, तर आता तिकडे भेटत नाही. तर आम्ही काढलं, आता पुढे जाळ टाकलेलं आहे, जाळ बघायला चाललंय. भेटलं, चांगल्या प्रकारे भेटलंय. हा तुमच्या इथपर्यंत आलाय. कुठे मांडलाय तू इथं? मग चल जाऊन ये एकदा, बघून ये चल. हा चल,
इथे वेडी घेऊन बसा नाही तर.
हा बसा, चल बघू चल. मैदान आहे ना तिकडे, जाळ टाकलाय तिकडे बघतो असं. तर इकडे जाळ टाकलाय, जाळला बघा मस्त मोठे मोठे भेटले बघ, मोठी साईज आहे.
तसं उचलू नको. होय पकड ना दोन्ही हाताने.
हा मोठे साईजचे आहे. पकड नयन, काढ हिला, काढ.
हे थांब, तू नको काढू, तू फाडशील जा.
हा एक ती बघ तिकडे पण भेटले, पकड हिला, पकडून ठेव, मी ती दाखवतो. बघा जालाला टाकलंय आणि मस्त भेटले दोन मोठ्या मोठ्या. जयीची बॉडी बघा, बॉडी दाखव जय. हा
तुरे बॉल कुठे गेला?
मस्त साईजच्या बोई भेटतात आहे. दाखव अशा हातात.
कारण की आम्ही जिकडे ती वेडी मांडली होती तिकडे आता पाणी जास्त झाला. दाखव, हा, मस्त मोठी साईज आहे. चिंबोरा आहे छोटासा, छोटा चिंबोरा पण आहे. येतोय आ चावला, अरे सोडला. घे ना, घे घे घे, खाया काम येईल.
टाकायला लिफ्ट.
हे बघ इकडे पण बोय आहे, इथे पण आहे. हे बघ मस्त साईजच्या बोय आहेत. हे ये इथे, इकडे ये मामा. अशा साईजच्या पण बोय भेटल्या तरी पण बस आहे. हे ओरियान
मोठे भेटतात आता इथे, मोठे लाल मटर भेटेल मस्त.
बघ चिंबोरा केवढा मोठा आहे बाई इथे. बघ चिंबोरा दाखव मामा, चिंबोरा बघ केवढा मोठा आहे.
कोणता आहे?
काला काला दाखव, काला हे घे मला दाखव इथे.
एवढे झालेत.
बघ चिंबोरा आहे इथे, इथे पण चिंबोराच आहे.
तिकडे पण चिंबोरा काढतो तर तिकडे पण आहे.
बघ मामा, हे बघ चिंबोरीच आहे.
थांब देतो नको काढू.
तो बारकाला काढतो.
चिंबोरीच अडकतील आता इथे.
हे इथे बघ, इथे काय
जय तिकडनं आरामात. काय नको करू तू, मामा करतील. काय नको करू तू.
एवढाच आहे.
एवढं
चिंबोरी लागलं, चिंबोरी, चिंबोरी लागलाय.
काय नको करू मामा उठेल.
तर चला मित्रांनो, बस आजच्या आधी एवढाच व्हिडिओ थांबवतोय. बघू शकता एकदा किती भेटलंय, मस्त मोठे मोठे भेटलेत. हे बघा, मोठे मोठे साईज भेटलेले आहेत, दिसत असेल, मस्त मोठे मोठे साईज भेटलेले आहेत. तर कॅमेरा आता स्विच ऑफ होईल, तर हा व्हिडिओ इकडेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. तर आता आपण कंटिन्यू व्हिडिओज टाकायला चालू करणार आहोत, कारण की खूप मोठा गॅप पडलेला आहे. Nayan bye bye, bye bye, चला बाय बाय.